राम राम मित्रांनो, तर आज मी आणि ओमकार जाणार आहोत आष्ट्याला रोपं बघण्यासाठी. पहिला फ्रेश झालो, नाश्त्याला गरमागरम इडली केल्यात, इडल्या खाल्ल्या दाबून गपागप. रेडी होऊन ओमकारची वाट बघत बसलेलो. बघा कसं दिसते येडक रे. फायनली ओमकार आलाय आणि आम्ही दोघं चाललेलो आहोत. अं, आम्ही जाणार आहोत गाडी चेंज करण्यासाठी, कारण या गाडीवरनं आम्हाला जाता येणार नाही. हा रस्त्यात घोडा घाट पडलेला आहे, तर ओमकार म्हणतोय आपण याच्याबरोबर रेस लावूया. मी म्हणलो लय शान आहे, चालले रेस लावतोय. या गाडीवरनं आम्ही जाणार आहोत स्प्लेंडरवरनं. आलं बघा सत्यानाश, कधी आम्ही बाहेर पडतोय आणि कधी चांगलं काम झालंय असं नाही. मग गाडीचं काम झालेलं आहे आणि आम्ही आता पुढे निघालेलो आहोत आष्ट्याच्या मार्गाला. हे बघा वातावरण, ए हिवरा निसर्ग हा भोवतीने इयू, एकच नंबर. बघा जरा कुठं आनंदात घेतलं की लगेच मुसीबत आडवीच येते. आता वरनं पाऊस जोर द्यायला लागलाय, खालनं येऊ गाडी ताणवा लागलाय, पाऊस रपा रप तोंडावर पडावा लागलाय. आता हे काय नवीन पूर्ण रस्ताच बंद झालाय. म्हणून म्हणतोय मॅपच्या भरोशावर राहू नका. मॅपमध्ये हा रस्ता चालू दाखवलाय आणि इथं तुम्ही बघू शकताय वारणामाई पूर्ण रोडवर आलेले आहे. बघा पूर्ण वारणा नदीचा रौद्र रूप. मग काय आता यांना बघा, हे सगळे प्रेक्षक बघा, यांना सुट्ट्या दिल्या शाळेला घरात राहण्यासाठी, हे आल्यात पाणी बघायला. तर हे आता आपण इथंच ब्लॉग एंड करू, त्यामुळे भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.